मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील राजकारण सध्या एका मोठ्या प्रकरणामुळे चर्चेत आहे. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री jaykumar gore यांच्या विरोधात विनयभंगाचा आरोप करणाऱ्या महिलेला पोलिसांनी खंडणीच्या आरोपाखाली अटक केली आहे. हा खरोखर न्यायाचा विजय आहे की कोणीतरी हे संपूर्ण प्रकरण राजकीय हेतूने खेळत आहे? सत्य काय आहे, कोण चूक कोण बरोबर? चला तर मग सविस्तरपणे या प्रकरणाची उकल करूया. या महिलेने jaykumar gore यांच्यावर 2016 मध्ये विनयभंगाचा आरोप केला होता. 2017 मध्ये गुन्हा दाखल झाला आणि 2019 मध्ये न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त केलं. मात्र त्या महिलेचं म्हणणं आहे की त्यावेळी तिला कोर्टाच्या चेंबरमध्ये बोलावून जबरदस्ती दंडवत घालायला लावलं आणि माफी मागितली गेली, त्यामुळे तिनं केस मागं घेतली. पण आता या महिलेनं पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेत. ती म्हणते की गेल्या काही वर्षापूर्वी गोरे यांच्या कार्यकर्त्यांकडून तिची बदनामी सुरू आहे, तिच्या नावाचा चुकीचा वापर केला जातोय आणि आता ती याच्या निषेधार्थ उपोषणाला बसणार आहे. म्हणजेच एकीकडे मंत्री गोरे निर्दोष असल्याचं न्यायालयाने जाहीर केलं आणि दुसरीकडे ती महिला अजूनही तक्रारी करत आहे. आता खरी समस्या आहे की सत्य काय? या सगळ्या घडामोडींमध्ये मोठा ट्विस्ट आला जेव्हा पोलिसांनी महिलेलाच अटक केली. पोलिसांच्या माहितीनुसार या महिलेने jaykumar gore यांच्याकडून तब्बल 3 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती आणि एवढंच नाही तर ती 1 कोटी रुपये घेताना रंगेहात पकडली गेली. याचा अर्थ काय? हा विनयभंगाचा आरोप खरा होता की फक्त एका मोठ्या खंडणीसाठी हा कट रचला गेला? पोलिसांनी तिला अटक केल्यानंतर आता चौकशी सुरू आहे. पण मुख्य मुद्दा असा आहे की जर हा प्रकार खोटा असेल तर इतक्या वर्षापासून हा मुद्दा का उकरून काढला जात आहे? आता हा मुद्दा आणखी तापलाय, कारण विरोधकांनी jaykumar gore यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी हा मुद्दा आक्रमकपणे उपस्थित केला. त्यांचं म्हणणं आहे की मंत्र्यांवर इतके गंभीर आरोप असताना त्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही. पण jaykumar gore यांनी मात्र हे आरोप राजकीय कट असल्याचं सांगितलं आहे. ते म्हणतात की विरोधक मुद्दाम जुनी प्रकरणं उकरून काढत आहेत आणि आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी विधानसभेत संजय राऊत आणि रोहित पवार यांच्या विरोधात विशेष अधिकार भंगाचा प्रस्ताव दाखल केला. म्हणजेच हे राजकारण वेगळ्याच लेव्हलवर गेले. आता या प्रकरणात आणखी एक नवा ट्विस्ट आलाय. लय भारी नावाच्या युट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांच्यावरही खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. ते मंत्री jaykumar gore यांच्या विरोधात सातत्याने टीका करत होते, पण पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी 5 कोटी रुपये मागितले होते आणि त्यामुळेच त्यांना अटक करण्यात आली आहे. म्हणजेच आता मंत्री jaykumar gore, त्यांच्यावर आरोप करणारी महिला आणि एक पत्रकार हे तिघही एका वादात अडकले आहेत. तर मित्रांनो, हा प्रकार नेमका काय आहे? हे संपूर्ण प्रकरण सत्य उघड करणार की आणखी मोठी राजकीय खेळी खेळली जाणार? तुमची मते काय आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून सत्य बाहेर येईल. धन्यवाद.